हडपसर विधानसभा मतदारसंघ आगामी निवडणुकीत एक प्रमुख केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी व महायुती या दोन्ही गटांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे, कारण अनेक दावेदार उमेदवारीसाठी पुढे येत आहेत. विशेषतः महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसमध्ये उमेदवारीवर जोरदार नवे दावे आहेत. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यमान आमदार chetan tupe यांच्यावर पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, परंतु त्यांची कामगिरी व ajit pawar गटाला पाठिंबा दिल्यामुळे मतदारांमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे. तुपेंनी 2019 मध्ये भाजपचे योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता, पण त्यांच्या कामांबद्दल काही मतदार नाराज आहेत, ज्यामुळे त्यांच्या पुनरागमनाची शक्यता अंधुक होत चालली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातील prashant jagtap यांनी या जागेवर जोरदार दावा केला आहे. त्यांनी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात होर्डिंग्स लावून प्रचाराला देखील सुरुवात केली आहे आणि आपली उमेदवारी मिळणारच असं एक प्रकारे घोषित केलंय. त्याचबरोबर महाविकास आघाडीत काँग्रेसचे बाळासाहेब शिवरकर आणि शिवसेनेचे महादेव बाबर यांनी देखील उमेदवारी मागितली आहे. हडपसरमध्ये काँग्रेसच्या शिवरकरांना देखील काही प्रमाणात पाठिंबा आहे, पण शेवटी उमेदवारी वरिष्ठ पातळीवरच ठरवली जाईल, त्यामुळे इथे गोंधळ वाढण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. महायुतीतही हडपसर मतदारसंघावर गोंधळाची स्थिती आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार असतानाही शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रमोद नाना भानगिरे यांनी उमेदवारी मागितली आहे. शिवसेनेच्या गटाच्या मतदारसंघात भानगिरे हे प्रभावशाली मानले जातात, पण विद्यमान आमदार योगेश टिळेकर महायुतीत आणखी मोठी दावेदारी मिळण्याची शक्यता आहे. 2019मध्ये टिळेकरांचा थोडक्यात पराभव झाला होता, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांचा अजूनही पक्षावर विश्वास आहे आणि त्यांनी भाजप संघटनेत मोठी वाढ देखील केली आहे. शिवसेनेच्या भानगिरे यांनी हडपसरसह आणखी 2 विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय, ज्यामुळे भाजप शिवसेना युतीमध्ये वाद निर्माण झालाय. शिवसेनेला मतदारसंघ मिळाला तर शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. हडपसर हा पुणे शहराच्या उपनगरांचा समावेश असलेला मतदारसंघ आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालंय. वाहतूक कोंडी, पायाभूत सुविधांचा अभाव, कचरा व्यवस्थापन आणि पिण्याच्या पाण्याचा तुटवडा हे प्रमुख प्रश्न आहेत. विद्यमान आमदार चेतन तुपेंनी काही विकास कामं केली असली तरी या प्रश्नांवर समाधानी काम झालं नसल्याचा नागरिकांचा सतत आरोप होत असतो. शिवसेनेचे प्रमोद नाना भानगिरे यांनी देखील वाहतूक कोंडी आणि पायाभूत सुविधा उभारण्याच्या कामांवर लक्ष केंद्रित केलंय. त्यांच्या प्रचाराच्या प्रमुख मुद्द्यांमध्ये हे प्रश्न आहेत, ज्यामुळे मतदारांना ते आकर्षित करू शकतात. शिवाय राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार prashant jagtap आणि इतर उमेदवार सुद्धा विकासाच्या मुद्द्यांवरच जोर देत आहेत. हडपसर मतदारसंघात मराठा व माळी समाजाचं मोठं योगदान आहे, जे विद्यमान आमदार तुपेंना पाठिंबा देऊ शकतात. मात्र मतदारसंघात विविध समाज घटकांचा प्रभाव असल्यामुळे कोणत्याही एका उमेदवाराला निश्चित विजय मिळवणं आव्हानात्मक ठरू शकतं. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट पडल्यामुळे मतदारांमध्ये असंतोष वाढलाय, ज्यामुळे निवडणुकीचा निकाल अनिश्चित दिसतोय.
हडपसर विधानसभा मतदारसंघातील आगामी निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. महाविकास आघाडी व महायुतीतील अंतर्गत संघर्षामुळे गोंधळाचं वातावरण तर निर्माण होणारच आहे, परंतु मुख्य लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच सध्या दिसून येते. विद्यमान आमदार असलेले चेतन तुपेंचा मतदारांमधील प्रभाव कमी झाला आहे, पण समाज घटकांच्या समर्थनावर ते अवलंबून राहतील. तसंच शिवसेनेचे प्रमोद भानगिरे यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांच्यात आणि prashant jagtap यांच्यातील जोरदार लढत हडपसरमध्ये राजकीय चित्र कसे बदलते हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे.